अत्यंत महत्त्वाची सूचना, अंबाबारी सांडव्यावरून पाण्याचा विसर्ग, तहसील कार्यालय अक्कलकुवा. मौजे अंबाबारी येथील देहली मध्यम प्रकल्पाच्या सांडव्यावरून पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. यामुळे नदीकाठच्या गावांमध्ये पूरपरिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. प्रशासनाने खबरदारीचा उपाय म्हणून नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. प्रभावित गावांची यादी: एक अंबाबारी, दोन रांजणी, तीन घोणशी, चार रायसिंगपूर, पाच लालपूर, सहा वडली, सात नवानगर. वरील सर्व गावांमधील नागरिकांना कळविण्यात येते की नदीकाठी किंवा खालच्या भागात राहणाऱ्या लोकांनी तात्काळ सुरक्षित स्थळी स्थलांतर करावे. कोणतीही आपत्तीजन्य परिस्थिती उद्भवू नये यासाठी प्रशासनाकडून आवश्यक ती तयारी करण्यात आली आहे. प्रशासनाची विनंती, नदीच्या प्रवाहाजवळ जाऊ नका, पाण्याच्या पातळीवर लक्ष ठेवा, लहान मुलांना आणि ज्येष्ठ नागरिकांना सुरक्षित स्थळी ठेवा. कोणतीही शंका अथवा मदतीची आवश्यकता असल्यास तहसील कार्यालयाशी संपर्क साधा. सतर्क रहा, सुरक्षित रहा. कोणतीही जनसेवा अथवा मदतीची आवश्यकता असल्यास अक्कलकुवा तहसील कार्यालय तथा जिल्हाधिकारी कार्यालय आपत्ती व्यवस्थापन विभाग यांच्या कार्यालयाशी संपर्क साधावा, असे आवाहन तहसील कार्यालय अक्कलकुवा यांनी केले आहे. SK Public Voice न्यूजसाठी अक्कलकुवा प्रतिनिधी जोया मकराणी यांचा खास रिपोर्ट.